तू गोरी आहेस, सुंदर दिसतेस असा मेसेज महिलेला पाठवणं म्हणजे विनयभंगच असं नमूद करत दिंडोशी सत्र न्यायालयानं एका आरोपीच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब केलंय. कोणतीही महिला व विवाहित पुरुष असे व्हॉट्सअप सहन करणार नाही असंही न्यायालयानं नमूद केलंय. एका महिलेनं केलेल्या तक्रारीची गंभीर दखल घेत स्थानिक न्यायालयानं आरोपीला तीन महिन्याची शिक्षा ठोठावली आहे. या शिक्षेविरोधात आरोपीनं दिंडोशी सत्र न्यायालयात धाव घेतली होती. दिंडोशी न्यायालयानं अपील फेटाळून लावत आरोपीची शिक्षा कायम केली आहे. असे मेसेज महिलेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणारे असतात असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. राजकीय रागातून मला या प्रकरणात अडकवलंय असा दावा आरोपीनं केला होता. अशा प्रकारे खोटं बोलून कोणतीही महिला स्वतःची बदनामी करून घेणार नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. आरोपी महिलेला रात्रीचे व्हॉट्सअप मेसेज करायचा, तू गोरी आहेस, खूप सुंदर दिसतेस, मी चाळीस वर्षाचा आहे, तू मला आवडतेस, तू सडपातळ आहेस, तुझे लग्न झाले आहे का, असे मेसेज तो तिला करत होता. फोटो आणि व्हिडिओ पाठवायचा. याची महिलेनं पोलिसात तक्रार केली आणि आरोपी विरोधात आरोपपत्र दाखल झालं. याचा खटला चालला आणि स्थानिक न्यायालयानं दोन हजार बावीस मध्ये आरोपीला दोषी धरत शिक्षा ठोठावली.